का हो शांते, मग काल गेलती बायाचा मोर्चा घेऊन, मग काय झालं? हां, दिले का त्या बाईनं पैसे का हाकलून दिले तुमच्या बायाले?
हां, एवढी तिची हाकली ना मले कलावती, तिच्या कलाच तर काढल्या ना सगळ्या. म्हटलं तिथे गेले की आम्ही बाया. हां, तिचा नवरा आला नाही तर मग आम्ही तिला पिटणार होतो धरून. हां, झालं तर पक्का झालं तर की हिचं पिटायला पिटाईनच हे पैसे देईन. म्हणजे नवरा आला, ते म्हणे ताई तुम्ही जाऊ द्या म्हणे, तुम्ही जा म्हणे बापा घरी, मी येतो म्हणे गावात उद्या. हां, साहेबाला भेटतो म्हणे बा, जेवढे पैसे मावर आहे तेवढे देतो. म्हटलं हे पा भाऊ, हां तुम्ही म्हटलं सारखी गोष्ट केली तुमच्या बायकोनं अशी, तर आम्ही काय भांडलो असतो? हां, काय भांडलो असतो बापा, आम्ही आम्ही चांगले लोक आहो. मला समजूदारीची गोष्ट का केली तर ते आटलं भांडण. नाही तर म्हटलं काल दिले खपाट्यात दिले असे ठेवून म्हटलं सगळ्या बायांना आम्ही. आणि तिच्या मायले बी, my बी चबऱ्या वानाची तर बरं चबर करून ती आमच्यातनी बुडील दिले असे दोन दंडे ठेवून.
म्हणजे बिमला काकूचं जमलं. हा, आता गटाचं जमलं बिमला काकूचं. हां, ते कलावती बाई पैसे भरीन ना आता.
अरे बाबू, हां जमलं ना त्या काकूचं, बिमला ताईचं जमून गेलं बाप्पा. हां, गरीब बाई अरे बापा ते. हां, कुठून भरले असते पैसे तिनं, आता तिला गट भेटीन.
अरे विमला काकू आली. हा, काय काकू, विमला काकू जमलं का मग? हा, जमलं का जुगाड पैशाचं?
अरे बाबू बोले, हां त्या मायच्या मायनं जमून दिलं रे बापा, नाही तर ते तर मला सात जन्मात पैसे दिले नसते तिनं म्हटलं. एवढी खतरनाक बाई आहे कमलाबाई, पुरं गावात रस्ता दिले. हां, शांताबाईने अशी धुतली म्हटलं ते की वाहून सुकूच घातली तिला. हां, शेतीच बुरली आता. शांताबाई दिलेले धन्यवाद हो माया, तो बाई मदत आली माया, माया प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला तो. कायले धन्यवाद हो माया, कायले धन्यवाद बाई. एका गावात राहतो, हां एका गावात राहून एकामेकाची मदत नाही केलं म्हणजे काय मग काय कामाची गोष्ट आहे हो माय. हां, माणूस आहे तर माणसाच्या कामी याच लागते बाई. काऊन बाई ना शांताबाई, हां आज बाई चेहरा म्हणजे नाराज वाटवली माय, काय झालं बा? हो ना बाई, हां थोडी नाराज हो बाई मी. हां कसं माय, हां मी इतके व्हिडिओ बनवते माय, हां लोक पाहत आहेत, लाईक पण करत आहेत, हां पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे. हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आम्ही खूप मजेत आहोत. हां काय राजे हो, हां तुम्ही म्हटलं व्हिडिओ पाहताय आमचे, लाईक पण करताय व्हिडिओला, हां पण नवीन व्ह्युअर जे जुळत आहेत आमच्यासोबत, व्हिडिओ तर व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. हां करून टाका सबस्क्राईब, काही नाही होत, करा ना, फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं. तर व्हिडिओ पाहताय तर नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, घरघरच्या कहाणीला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, हां मी विमलाताई. हां कृपया आमच्या शांताबाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां खूप चांगला स्वभाव शांताबाईचा, पाहिलं तुम्ही माहिती किती मदत केली शांताबाईनं. हां अशीच ते सर्वांची मदत करत राहते, तर तुम्ही बी एक सबस्क्राईब करून शांताबाईची मदत करा. हां पहा मग व्हिडिओ पूर्ण आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पहा तुम्ही. पाय हो बाई ना शांताबाई, काय आली होती माय मी? हां मी आली होती तुले, अव गावात नाही मिरच्यावाले आला म्हणते, लाल मिरच्या मस्त आहेत माहिती, तिखट मिरच्या आहेत, चला घेतं का तू? हां तिथं हे पण आहे ना, गीताबाई आहे, निर्मला आहे, ते म्हणजे आम्ही शांतीला आवाज दे म्हणे, म्हणून तुला आवाज दिलेली बाई मी, आणि बसली गोष्टी करत. अरे माय, हो का वा मिरच्या आला का? चल ना माय मग घेऊन घे ना मिरच्या. हां वाव घातलं कळकळ माहितात मग भुगरा मस्त आहे त्याचा. चल मग घेऊन घेतो बाई मी बी. हां तीन किलो मिरच्या घेऊन घेतो, तीन किलोचा भुगरा होऊन जाते मस्त. हां तो भुगरा बाई चांगला असते, तरी नाही येत माहिती त्याच्यावर भाजीवर त्या भुगऱ्यानं. हां मिरच्याचा घरी काढला तर, नाही तर ते विकतचे पाकिट आणले माय तर तरीच फेकते वा. हां कलर टाकतात ते लोक. तर गुलाची बाबा येतो मी, हां मिरच्या घेऊन येतो.
हो हो, जाय जाय.
अंतकला तुला काय खरं नाही हो माय, नशीब फुटलं. काय सुना भेटल्या बिचारे मले. काय रे परमेश्वरा, काय कदर नाही आली का मले? हं? मोठी सून अशी देऊन दिली. पाय ना, काचाचा टेबल आहे म्हटलं, किती धुळला याच्यावर. याच्यानं तिनं प- मारलाच नाही कपडा. हां, आणि खाली माती दिसवाली काय दिसवाली माती मला खाली. हां, तसंच आहे धुळला. हां, हिने सफाई केली म्हणते, काय केली ना? हां, मोठी सून अशी भेटली. आता ते मधवी सून तर तिकडंच राहते सिटीतनी. हां, पोराला घेऊन माया. आणि आता ह्या लाईना पोरगा आणला कोयले करून. हां, हे कशी निघते भांडाय काय माहीत. हिच्यासारखीच निघाली तर बस झालं कल्याण माया. अनिता, हाय अनिता. हां बोला त्या, काय म्हणत आहे का वा? या हॉलची सफाई झाली का? झाली का सफाई हॉलची? हो ना त्या, झाली माझी सफाई हॉलची, पूर्ण सफाई केली मी हॉलची. का वा, हे कोणती सफाई आहे वा? हां, त्या माईने तर तुला झाडू मारले नाही शिकला का? हां, पोया तर करतो जळ्या जळ्या, काटं इकडचे जळे तिकडचे पतले. हां, त्या पोयाचंच जाऊ दे, पण सफाई बिचारे आता हे तर करणं यायला पाहिजे तुले. एवढं मोठं घर आहे पांढरं पट्टक स्टाईलचं, तिथं पाय किती माती आहे. पाय जिथं उभी आहे तिथंच पाय तू. आणि टेबल धुडलं, हे कोण पुशीन म्हटलं? हां, नोकर ठेवू का तर हाताखाली म्हटलं काम करायला दोन तीन मी? हां सांग मला तू, त्या नवऱ्याचा काय एवढा पगार आहे का की नोकर दोन ठेवू शकतो म्हणून त्यासाठी महाराणी? हां, हे पाय ना, हे सफाई म्हणतात का याले? पाय बरं थोडीशी. आता राहू शकते ना, आता एवढं मोठं घर आहे, मला हे एकच हॉलची सफाई करणं आहे का माझ्या मागे? हां, अजून तीन बेडरूम आहे. हां, तीन बेडरूमचा झाडू, हॉलचा झाडू, हां, आणि किचन साफ करणं, एवढं मी एकटी बाई कशी करू? मला कोणाचा सपोर्ट आहे का? हां, कोणाचा सपोर्ट आहे का मला? मला एकटीलाच करावं लागते ना, स्वयंपाक पण करावं लागते. हा भैया, तूच एक आहे नवाईची सून आहे का वा? हां, सून आहे का एकटी नवाईची? आता माय बापान जाऊ दिलं तर पाहिलं नाही का घर केवढं आहे म्हणून? हां, एवढी सफाई करायला लागेल म्हणून माहीत होतं माय बापाला, मग त्याला काय हां, महाराणी पोरीला घरीच बसून ठेवते. हां, केलं काय लग्न मग? आम्ही काय करेल नाही का म्हटलं? आम्ही तसे ना मातीनं करायला बिचारे. तुम्हाला तर काही नाही आहे, तर आहे सगळं स्टाईल आहे, फक्त झाडू मारा आणि दांडीचा पोचा आहे, मग तेवढे करत नाही, तेवढे रोग येते करायला. अंतकला चाल ना मग मंदिरात. हां, आवाज दिला ना बाया. हा, तू काय सुनी संग बसली माय बडबड करत चाल ना. हो माय आलाय का हो तुम्ही? हां, नाही हो माय बडबड नाही करायला ते सांगू राहिली मी ले कामं कसे काय लागतात, काही कामाची ढंगी सून भेटली बाई मला. हां, नशीबच फुटकं म्हटलं, तीन तीन पोरं देवानं दिले, एक मोठी सून अशी. आता लाईनी ते कोयलला आणतो म्हणते बाप्पा करून, कशी निघते आणि कशी नाही. आणि एक पोरगा तर नोकरी करत तर त्याची बायको तिथंच घेऊन गेला. हां, मी तर म्हणतो जा ते चालले जा, मला एकटीला राहू द्या बापा, जीवाचा का जा कुठे जातात तर तुम्ही, माझ्या घरात राहतो मी एकटी, सफाई करतो एकटीच बुडी या घराची. सून म्हणते एवढं मोठं घर आहे आणि मी कशी काय करू सफाई एकटी? हां, जर आपण केलंच नाही, सांग नाही थोडंसं किती केलं म्हणून आपण. आता मग सांगेन बाई मी त्या सुनबाईले. हां, सुनबाईले नंतर सांगेन, तू चल चाल माय बाया बाहेर उभ्या कल्ला करू आल्या. ए अनिता, मी येलो काय डबल सफाई करून रे, काचगीच बसून ठेव आणि झाडू डबल मार हॉलमधून. हां करतो, जा तुम्ही आता पहिले या तिकडं मंदिरात जाऊन. चालो बाई मग. हां मंदिरात. ह्या बुडीनं लेस का आणला मला. हां, काय लय राहते काय, मी चालत जा कुठं यात्रे गित्रेले. हां, तेवढं चैन तर भेटते. हां, यात्रा करून या नको कोण बुड्या पण लोक यात्रेला जातात बाप्पा. हां, हे काही ना काही गोंडच होते सुनांच्या मागं. हां रितेश बाहेर चालले का कुठे?
अं, हो जी वहिनी, बाहेर चाललो, थोडं काम आहे मला.
अ, रितेश, मी म्हणत होते की मी कोयलला कॉल करत आहे, कोयलला कॉल लागत नाही आहे, फोन बंद दाखवते तिचा. अं, काय झालं?
वहिनी, काही झालं नाही, पण कोयलचा मोबाईल चोरीला गेलेला आहे ना, तो नंबर बंदच येत आहे. हां, तिला आता आठ दिवस होते तिची मोबाईल फोन चोरीला गेला तिचा. ते बाहेर गेली ना ते परीक्षेसाठी, तर तिथं काही झालं होतं वाटते. हां, तर त्याच्यामध्ये तिची बॅग चोरीला गेली, तर मोबाईल तिथे चालला गेला, तर तिच्याकडे मोबाईलच नाही आहे. आता मीच तिच्या वडिलांना कॉल करतो आणि बोलतो.
अरे तर मग एक नवीन फोन घेऊन घ्यायला पाहिजेत ना. हां, तुम्हाला पण बोलावं लागते. हां, तिला पण थोडं आजच्या ला लाईफमध्ये बिना मोबाईलचं राहणं म्हणजे किती मुश्किल आहे. हां, एक मोबाईल घेऊन घ्यायला पाहिजे तिने.
हो, ते तिची वडिलांची थोडी कंडिशन थोडी डाऊन चालू आहे म्हणते आता. हां, पैसे जोडत आहे ते साक्षीगंधा वगैरे, तर त्यांच्याकडे पैसे नाही आहे म्हणते.
मग रितेश तुम्हीच घेऊन द्यायचा होता ना मोबाईल कोयलला. हां, तुम्ही म्हणायचं होतं कोयलला की मी देतो म्हणून. हां, देतो ना, घे मोबाईल, असं डायरेक्ट म्हणायचं पाहिजे होतं तुम्ही कोयलला.
वहिनी मी काय म्हटलं नाही का तिला? आम्ही तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच म्हटलं तिला, फोन गेला तर काळजी नको करू म्हटलं, चल मी तुला फोन घेऊन देतो मी म्हटलं असं, पण ते ऐकायला तयार नाही आहे ना, ऐकायलाच तयार नाही आहे ते. नाही म्हणते चांगलं नाही वाटत, मला नाही आवडत, हां पप्पा पण कल्ला करतील, चांगलं नाही वाटत तुमच्याकडून फोन घ्यायला, असं अशी म्हणून राहिली कोयल. हां म्हणते लग्न झाल्यानंतर वेगळी गोष्ट आहे म्हणते तुम्ही घेतलं तर, पण सध्या नको म्हणते. हां तिला खूप मी म्हटलं, खूप फोर्स केला पण ऐकायलाच तयार नाही आहे.
रितेश तुम्हाला एक आयडिया देऊ का? हां, एक आयडिया देते तुम्हाला मी. तुम्ही डायरेक्ट तिला फोन देऊ नका कोयलला. हां, तुम्ही मुन्नी आहे ना तिची फ्रेंड कोयलची, तर तिला बोलवा, तिच्यासंग बोला आणि तिच्याकडे मोबाईल द्या. हां, मग कोयल न नकार देणार देणारच नाही. हां, तुम्हाला सांगते ना मी, कोयल नकार देणार, कोयलला घ्यावंच लागणार आहे. हां, आणि मग तुम्ही कॉल करून त्याच नंबरवरती सांगून द्या की मी पाठवला म्हणून मुन्नीकडे मोबाईल, कोयल तुला घ्यावाच लागेल, जर तू घेशील नाही फोन हा तर मला खूप वाईट वाटणार. हां, तुला माझ्या माझ्यासह प्रेम करत असशील तर मोबाईल घे माझा, असं मनात येईल तुम्ही, तर तिला कोयलला घ्यावंच लागेल. तुम्ही ऐका ना माझं.
अजी वहिनी बरोबर बोलले तुम्ही, तर हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. हां मुन्नीला देऊन तिला मी देऊ शकतो, पर्सनली माझ्या हाताने घेणारच नाही मोबाईल ते, ते म्हणते मला चांगलंच वाटत नाही, चांगलंच वाटत नाही. हां पण मुन्नीला देईन आणि तिच्यावर फोन करून मी जर म्हणेल ना की कोयल बघ, हां तुला माझ्याशी प्रेम असेल तर तू मोबाईल ठेवशील, काही मला तुझ्याशी बोलणं बोलावंच लागणार आहे, मला करमत नाही तुझ्याशिवाय बोलण्याशिवाय, तुला मोबाईल घ्यावाच लागणार आहे.
हो जी रितेश, असंच करा ना तुम्ही. हां, एक घ्या लवकर एक मोबाईल आणि मुन्नीला आधी बोलवा तिथे आणि मु मुन्नीला सर्व प्लॅन सांगा. हां, आणि मुन्नी बराबर पाठवते कोयलला, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही घ्या बिंदास मोबाईल आणि मुन्नीला बोलावून सर्व स्टोरी सांगून द्या.
हां चल ठीक आहे मग वहिनी, मी आताच जातो, मोबाईल घेतो आहे का आणि मुन्नीला तिथं बोलावतो, मुन्नीकडे देऊन देतो आणि तिला सगळी स्टोरी सांगतो, असं असं कोयलला मोबाईल नेऊन दे, मी कॉल करतोच कोयलला आणि सर्व सांगतो. चला वहिनी मी येतो. हां
हो हो रितेश या.
मोबाईल तर घेतला मी आता. आता मुन्नी कधी येते काय माहीत, किती वेळचा फोन केला मुन्नीला, येतो येतो म्हणे, आलीच नाही अजून, कुठे अटकली काय माहीत.
हाय व्हॉट्सअप जिजू, कशा आहात तुम्ही?
मी तर एकदम मजेत आहे. हां तुम्ही कशा साली साहेबा? हां काय बा फोन गिन नाही काही नाही तुमचा?
आता म्हटलं काय फोन करा म्हटलं बापा, हां तुम्हाला साईची आठवण नाही येत? जावाय ना करायला पाहिजे बापा साईले फोन, साई काय करीन, आमच्या बहिणी रागीन ना आम्ही फोन करू तर.
नाही नाही कोयलला राग नाही येत, कोयल खूप शांत आणि चांगली मुलगी आहे. हां कोयलला राग नाही येत, कोयल खूप तुला प्रेम करते.
हो बापा ते तर आहे, आमच्या दोघी बहिणी आहे, आम्ही बहिणीसारख्याच फ्रेंड आहे म्हटलं. हां, काहीच अंतर नाही आहे दोघीमध्ये. हां, मला कोयल म्हणजे माझी बहीणच आहे.
मग नाही तर काय.
पण जिजाजी तुम्हाला बोलवलं का बरं इथे? हां, कशाला बोलवलं, काही काम आहे का माझ्यासोबत तुम्हाला?
अ, हो मुन्नी, मला तुझ्यासोबत खूप अर्जंट काम आहे. तुला माहिती आहे ना कोयलचा फोन चोरीला गेला म्हणून एक वीक झाले. तर मी कोयलला म्हटलं होतं की कोयल, मी तुला मोबाईल देतो घेऊन. हां, ते मामाजीची कंडिशन काही थोडी बरी नाही आहे, थोडीशी पैशाचा प्रॉब्लेम सुरू आहे. तर कोयल म्हणे घेते घेते म्हणे फोन मी. हां, तिने काही फोन घेतलाच नाही. हां, माझी वहिनीने आज फोन केला तर म्हणे वहिनी म्हणाली की म्हणे अ, कोयलकडे फोन नाही आहे का? हां, तर मी तिला सांगितलं की नाही आहे फोन तिच्याकडे. हां, ते घेणार आहे. तर मी कोयलला कितीदा नांदा लावतो, कोयल मी देतो घेऊन, मी देतो, पण कोयल नकारच देत आहे. नको म्हणते बाबा मला, रितेश प्लीज तुम्ही मला फोर्स नका करू, मला नको हवा मोबाईल. हां, आणि मामाजीला मग घडी घडी फोन करणं पण चांगलं नाही वाटत ना, कधी मामाजी बाहेर असतात. हां, आणि म्हणावं लागतो मामाजी कोयला फोन देता का, कोयला फोन देता का? आणि कोयलाही थोडं ऑकवर्ड ऑकवर्डसं फील होते बोलायला अं, बाबाच्या मोबाईलवरती वारंवार मोबाईल घेणं हां, चांगलं नाही वाटत. तर यासाठी मग मी म्हटलं की तिला मोबाईल गिफ्ट देतो म्हणून. तर माझ्याकडून ते घेणारच नाही आहे. मी मागच्या वेळी द्यायचा प्रयत्न केला तिला, पण तुला तुझ्याकडे देईन तर ती परत नाही करू शकणार. आणि मग मी फोन करून सांगतोच तिला की मी मोबाईल पाठवला आणि तुला मोबाईल घ्यावाच लागेल माझ्याकडून. हां, तू जर प्रेम करत असेल तर मला माझ्याकडून मोबाईल घ्यावाच लागेल तुला.
बापरे, सो स्वीट ना जिजाजी, तुमची लव्ह स्टोरी खूपच छान आहे पण ना कोयल ताईची आणि तुमची. हां, खूपच मस्त आहे बाबा कोयल तुमची लव्ह स्टोरी. हां, तुम्ही किती प्रेम करता हां कोयलला आमच्या. हां, म्हटलं लग्नाच्या पहिलेच एवढं प्रेम आहे बाबा तुमचं, तर लग्नानंतर असं प्रेम कायम ठेवता आमच्या कोयलवर. हां, प्लीज साधी भोळी आमची कोयल.
तेच तर पाहून मला प्रेम झालं कोयलसोबत. हा, कोयलचा साधापणा, कोयलची सादगी, हां, ते पाहूनच मी तिच्यावर प्रेम झालं मला कोयलसोबत.
हां जिजाजी, तुम्ही फोन देऊन द्या, नो टेन्शन राहा. आता मी कोयला देतो म्हणजे देतो फोन, आणि कोयला घ्यावंच लागेल. हां, तुमचं तुम्ही तुम्ही दिला म्हणून पण घ्यायला लागेल, माझ्यामुळे पण घ्यायला लागेल. कोयल तुला घ्यावंच लागेल फोन. हां, त्यांच्या प्रेमामुळे त्यांनी दिला तुला. हां, तू अशी ऑकवर्ड फील कशाला करते?
हा की मुन्नी, हा दे, नक्की दे आणि समजून सांग कोयलला, असं काही नसते म्हणा, माझं तुझं काही नसते. आता मी तुला जीवनसाथी चुनलेलं आहे ना, तर माझं आणि तुझं कशाला आहे? जे माझं आहे ते तिचं आहे पूर्ण.
हो हो जिजाजी, तुम्ही द्या, फोन करता तुम्ही घरी गेल्यावर. हां
हो हो, तिला सिम ॲक्टिवेट केलं की तू मला फोन करून दे एक की जे सिम ॲक्टिवेट केलं कोयलनी, मी फोन करतो, सांगतो तिला मग समजून.
हो चला मग जिजाजी, येते मी. हां
हा चला, सोडून देतो ना तुला.
नाही बापा जिजाजी, चांगलं नाही वाटत ना गाडीवर बसायला, लोक काय म्हणते, नको मी जाते ना, ऑटोनीच जाते मी.
चल ठीक आहे, ठीक आहे. हा.
हो बाय जिजाजी, हां निघते मी.
हो हो चालेल, पण घरी गेल्यानंतर मला पक्क्यात कॉल करा सिम ॲक्टिवेट झाल्याबरोबर.
हो एकदम पक्क्यात कॉल करते मी. हां झालं माझं आंघोळ पण झाली आणि रूमची सफाई पण केली मी. हां छान वाटत आहे आता सफा वगैरे रूम करून. पण आज रितेशसोबत माझं बोलणंच झालं नाही आहे. हां बाबाला फोन मागू का? पण नाही नको, चांगलं नाही वाटत बाबाला वारंवार फोन मागणं. हां रितेशनी पण कॉल नाही केला, रितेशला पण चांगलं वाटत नसेल. आता बाबाला कसे म्हणू की मला फोन हवा आहे बाबा, हां चांगलं नाही वाटणार. बाबाजवळ पैसे नाही आहेत तर त्यांच्या थोडं कंडिशन चांगली नाही ना आता. गट भेटणार तेव्हा बाबा घेऊन देणार स्वतःच मला. काही पण करमत नाही आहे, रितेशसोबत बोलायची आदत झालेली आहे ना आता. कोयल काय करताय? हां बोल ना गं मुन्नी. काही नाही, बस मी रूमची सफाई वगैरे केली, आंघोळ वगैरे केली, आता मंदिरामध्ये जाऊन येते म्हटलं. हां तुझीच आठवण केली मी आणि तूच आली. हो का मा बहिणा? हां मी मला पण तुझी आठवण आली म्हणून मी आले ना तुझ्या घरी. हे काय तुझ्या हातामध्ये बॅग कसली आहे? अरे इथं मोबाईलची बॅग आहे. वाव, मोबाईल घेतला तू?
हो ना, मोबाईल घेतला ना मी, ते दाखवायलाच आले मी तुला की मी मोबाईल घेतला म्हणून. हो का गं मुन्नी, तू तर मला सांगितलं पण नाही कोयल मी मोबाईल घेत आहे म्हणून. डायरेक्ट सरप्राईज. वाव, छान घेतला वाटते मोबाईल. हां दाखव. वाव, किती छान पीस आहे ग अं, मुन्नी. कलर पण छान आहे, ब्लॅक एकदम. खूप सुंदर मोबाईल घेतला ग, छान मोबाईल आहे. कितीचा घेतला? आता एवढं काही माहीत माहीत नाही बाई मला या मोबाईलचं, पण अं, महाग वाटू राहिला बाई मला. छान, मी पण असाच घेणार. मला पण खूप आवडला, खूप आवडला मला मोबाईल हा. मी पण असाच घेऊन मागेल अं, बाबांना. आता गट फेडल्यानंतर घेऊन मागेल मी असाच माझ्यासाठी. तुला आवडला मोबाईल कोयल? तुला आवडला? हो आवडला तर सरी मला, पण आता मला आवडला तर तुझा फोन आहे तर हं, मला आवडून पण काय आहे? हं, आवडलेली वस्तू आपल्याला मिळते का? हो का बरं नाही भेटत? हां, जीवनसाथी जर सारखा मिळाला तर सर्व स्वप्न पूर्ण होऊ शकतात आणि हा मोबाईल तुझाच आहे. काय पण मग बोलू नको, मजाक नको करू माझ्यासोबत. हां कोयल, तुझी शपथ, हा मोबाईल तुझा आहे आणि मला रितेशने दिला. हां म्हणे कोयलला द्या म्हणे. मी जर म्हणेल म्हणे कोयलला तर कोयल माझ्या बिलकुल मोबाईल घेणार नाही म्हणे. हां त्याला तुझं पावला नाही गेलं तर म्हणे आठ दिवसांनी कोयलकडे मोबाईल नाही आहे. मी तिला खूप फोर्स केला म्हणे मोबाईल घ्यायचा, पण तिने घेतला नाही म्हणे. तर तिला तुम तू दे म्हणे, तुझ्याकडून घेणार म्हणे ते. हां असा म्हणाला रितेश मला. रितेशने तुझ्यासाठीच हा मोबाईल दिलेला आहे. बापरे, रितेशला नाही म्हटलं ना मी, तरी पण दिला का? अगं मुन्नी, मला ते मला प्रश्न तो नाही आहे. हां मी रितेशशी प्रेम करते, हां पण त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की मी काही डिमांड करते की. आणि ते जाऊ दे, पण माझ्या घरचे माझ्या घरचे नाही म्हणतील ना, बाबा सरळ नाही म्हणतील, का बरं घेतला रितेशकडून मोबाईलशी बोलतील मलाच. आता तुम्ही दोघं एकामेकासंग जुळलेले आहे मनापासून, हां सर्वच गोष्टीपासून. आता लग्न पण होईल पुढे, मग काय होते घेतलं तर? काही याच्यामध्ये खोटं नाही. हो पण माझ्या बाबांचं नाही म्हणणं आहे ना, बाबांना नाही चांगलं वाटत ते.
अरे वा, मुन्नींनी मोबाईल घेतला वाटते नवीन. हा
हो मी घेतला, पण तो मोबाईल कोयलचा आहे. मी घेतला पण कोयलचा आहे. म्हणजे कळलं नाही आम्हाला. हा, काकू आणि काका, कोयलचा बड्डे आला होता, कोयलला काही गिफ्ट दिलं नाही मी, तर मी आता तिला गिफ्ट दिला मोबाईल माझ्याकडून.
नाही नाही बेटा, एवढं महाग वस्तू नाही घेऊ शकत आम्ही, आमच्या कोयला नाही देऊ शकत तुझ्याकडून ना. नाही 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 मुन्नी, तू तुझा मोबाईल परत घे बेटा.
नाही नाही काका, मला नाही परत पाहिजे. मी माझी फ्रेंड आहे, माझी बहीण बहीणच आहे कोयल ना, मी नाही घेत का परत? हा मी नाही घेत, मी दिला त्याला दिलेल्या वस्तू परत नाही घेत.
नाही नाही, तुझ्या घरचे काय म्हणते बेटा, नको नको, नाही बेटा, तू घेऊन घे बेटा.
काय म्हणत नाही, मी फ्रेंडला गिफ्ट दिलेला आहे. बाबा मी तुम्हाला सांगते एक गोष्ट. हां मुन्नी खोटं बोलत आहे. हां मुन्नीनी हा मुन्नीनी नाही दिला मोबाईल. हा मोबाईल मला रितेशने दिलेला आहे. हा हां को मुन्नीकडे गिफ्ट देऊन माझ्यासाठी दिलेला आहे. हां आठ दिवस झाले माझ्याकडे फोन नाही आहे ना, तर रितेश म्हणाला होता अं, मामाच्या मोबाईलवर फोन करायला चांगला नाही वाटत. हां तर तुझ्या प मा मामाची कंडिशन सध्या चांगली नाही आहे, तर मी देतो घेऊन मोबाईल. मी त्यांना नाही म्हटलं, खूपदा नाही म्हटलं, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी मुन्नीकडे माझ्यासाठी फोन पाठवलाच.
पण बेटा तू कोयल, तू कशाला घेतला मोबाईल? हा काय जर तू ती मोबाईल घ्यायची? हा चांगलं वाटते का अजून? हा काय म्हणतील, काय विचार करतील ते? हा त्याच्या घरच्या लोकांना माहीत पडेल तर किती बोलतील ते. हा की अजून म्हणेन लग्न पण नाही झालं तर जवायकडून वस्तू घेत आहेत, खूप बोलतील कोयल आपल्याला.
हो बेटा कोयल, हां तुझे बाबा बरोबर म्हणून राहिले. मुन्नी बेटा, तू खोटी का बरं बोलली? हां
काकू, मला रितेशनी म्हटलं की म्हणे तशी घेईन नाही म्हणे कोयल फोन. हां का मामाजीने विचारलं तसं म्हणशील म्हणे. हां, तर खूप चांगला आहे रितेश. हां, रितेश खूप चांगला आहे, तर तुम्हाला समजते तुमची कंडिशन काय आहे. सध्या म्हणे मामाजीची घाण चालू आहे, तर मी देतो म्हणे कोयलला फोन घेऊन. हां, असं म्हणाला तो. आठ दिवस झाले कोयलकडे फोन नाही आहे ना.
बट कोयल हो, ते रितेशजी लय चांगले आहेत ना, त्याच्यात मला शक नाही आहे, मला काही त्यांच्यावर डाऊट पण नाही आहे, संशय कोणत्याच प्रकारचा नाही आहे. पण त्यांची आई खूप डेंजर आहे बरं, त्यांना माहीत पडेल ना तर ती खूप बोलेल आपल्याला.
बाबा, मी को- रितेशला नाही म्हटलं होतं, पण रितेशनी मुन्नीकडे दिला. मला रितेशने विचारलं होतं तुमच्या फोनवरती की कोयल तुला मी मोबाईल पाठवतो म्हणून. मी सरळ नाही म्हटलं त्यांना, मला नको हवा आहे मोबाईल, बाबा देतील ना घेऊन, मी असं म्हटलं रितेशला. पण त्यांनी ऐकलंच नाही, त्यांनी दिलाच मला. मी नाही म्हटलं बाबा, माझं यकीन करा, मी नाही म्हटलं.
काय नाही म्हणतो कोयल? हा, ते पाहुणे पाहुणे एवढा दूर मोबाईल पाठवला आणि तो नाहीच म्हटलं असेल. हा, तुला यकीन नाही का तुझी बाबा घेऊन देतील म्हणून तुला?
नाही हो, आपली कोयल खोटी नाही बोलत. आपली कोयल कधी खोटी नाही बोलत. खरी बोलायली कोयल. माई माई कोयल कधीच खोटी नाही बोलत.
पण बेटा कोयल, तुम्हाला समजते, हा तू ना खरी बोलत असेल, तू नसेल म्हटलं, पण त्यांनी दिला ना फोन. हा, त्यांनी दिला, आता हा मोबाईल आपल्याला परत करावाच लागणार आहे. हा, रितेशजीला कॉल कर आणि त्यांना म्हणा की मोबाईल प्लीज घेऊन जा म्हणून. हा, त्यांच्या आईला माहीत पडलं ना तर ते कुठं आपल्याला काय चार माणसामध्ये बोलतील, हा याची शक्यता नाही आहे बरं कोयल. हा, खूप वाईट बो बोलू शकतात त्या.
हो गं बाई कोयल, हा तुझे बाबा बरोबर बोलत आहे बिचारे. हां, ते जर माहीत पडेल ना त्याच्या आईला तर चार चौघामध्ये आपली उतरून ठेवणार ती बाई. हां, खूप खतरनाक आहे ती सासू. हां, ती बोलायला काहीच भेट नाही मागं पुढे.
ठीक आहे ना बाबा, मी रितेशला कॉल करते आणि बोलावून घेते घरी आणि त्यांना आपण मोबाईल परत करून देऊ. आणि प्लीज बाबा, आपण त्याला समजून सांगू व्यवस्थित त्यांना आणि मग परत देऊ, कारण की त्यांनी खूप मनाने दिला, त्यांना पण वाईट नाही वाटलं पाहिजे ना, असं आपल्याला बोलावं लागणार आहे.
हो हो बाई, हां बोलावून घे त्यांना घरी त्याचीला आणि बोलू आपण त्यांच्यासोबत.